पाहता Bhagirath Raja twenty four.
जवळा येथे भव्य रक्तदान शिबिर, बत्तीस रक्तदात्यांनी केले रक्तदान. सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळ गुरुदेव नगरचा उपक्रम. आर्णी गणेश एकंडवार. जवळा येथे सार्वजनिक दुर्गोत्सव मंडळ गुरुदेव नगर जवळा येथे दिनांक सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रक्तदान शिबिराचे आयोजित केले होते. मंडळाच्या वतीने दरवर्षी सामाजिक उपक्रम, विविध स्पर्धा, शिबिर, दांडियाचे आयोजन करण्यात येते. यंदाही सहा ऑक्टोबर रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केले होते. यासाठी रक्त संकलित करण्यासाठी शौर्य ब्लड सेंटर, ब्लड कंपोनंट आणि अफेरेसिस सेंटर यवतमाळ यांची चमू डॉक्टर पूनम जाधव, शिवशंकर मटाने, ऋतुजा मडके, सायली स्वामी, वैष्णवी तुपे इत्यादी डॉक्टरांनी कॅम्प घेऊन त्या कॅम्पमध्ये बत्तीस लोकांनी रक्तदान केले. ज्या सामाजिक कार्यकर्त्यांनी रक्तदान केले त्यांना गौरवपत्र देण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी मंडळातील अध्यक्ष, सचिव तसेच गुरुदेव दुर्गाउत्सव मंडळातील सर्व कार्यकर्ते यांनी सहभाग घेऊन सहकार्य केले.